तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कांद्यावरील निर्यात शुल्क हटणार, बांगलादेशच्या आयात शुल्कामुळे भारताकडून हालचाली. शेतकरी आंदोलनाची कोंडी फुटणार, केंद्र सरकारकडून चर्चेचा प्रस्ताव. 14 फेब्रुवारीला चंदीगडमध्ये बैठक, वैद्यकीय उपचार घेण्यास डल्लेवाल राजी. शेत वहिवाटीमध्ये वाहन वापरानुसार रस्ता मार्गदर्शक सूचना जाहीर करा, महसूल मंत्री बावनकुळेंचे निर्देश. आशा कर्जमाफीची निराशा बँकांची, 1.5 लाख शेतकऱ्यांचे थकले पीक कर्ज वसुलीसाठी नोटिसा. पीक कर्ज घेणाऱ्या 1,57,000 शेतकऱ्यांनी आपल्या कर्जाचे नूतनीकरण केले नाही, त्यामुळे मार्च अखेरीकडे वाटचाल करताना कर्ज वसुलीची चिंता सहकारी व राष्ट्रीयकृत बँकांपुढे निर्माण झाली. 10 लाख मेट्रिक टन साखर निर्यातीस केंद्र परवानगी देणार, आज निर्णय जाहीर करणार, कारखान्यांचा कोटा निश्चित करणार. उत्तरेच्या गारवाऱ्याने उपराजधानी थंड, नागपूरमध्ये पारा 10.4 अंशावर, 2 दिवसात 6.7 अंशांनी खाली. अमरावती जिल्ह्यात नवीन तुरीच्या दरात पहिल्यांदा वाढ, 8 दिवसात भाव 1000 वाढले, महिना अखेरीस वाढेल आवक. उजनीचे पाणी 10 फेब्रुवारीला बंद होणार, धरणात सध्या 51% पाणी, उन्हाळ्यात शेतीसाठी आणखी दोनदा तर सोलापूर शहरासाठी सुटणार एकदा पाणी. देऊळगाव राजा परिसरात CCI तर्फे 122 कोटींची कापूस खरेदी, आवक वाढल्याने काही काळ केंद्र बंद, गोदाम उपलब्ध नसल्याने शेतकरी त्रस्त. शेतात रात्रभर लाईट अन शेतकऱ्यांची नाईट, दिवसा वीज नाही, विंचू व सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती. परभणी जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध, मुख्यमंत्र्यांकडून सुरू करण्याचे निर्देश. महामार्ग रद्द करा, रेखांकन बदलून काय विकास करायचा ते करा. 30 गावे 3000 हेक्टर जमिनीचे संपादन होणार. कापूस कोंडी, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित विस्कटले, घरात साठवलेला कापूस अवघड जागेवरचे दुखणे, साठवलेल्या कापसामुळे होऊ लागले त्वचेचे आजार. 92.5 लाख शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 25 जानेवारीनंतर केंद्र सरकारचा सन्मान निधी, तर फेब्रुवारीमध्ये राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता मिळणार. स्वामित्वाच्या माध्यमातून कायमस्वरूपी मालकी हक्क, दादा भुसे यांची माहिती. 5 गावातील 105 लाभार्थ्यांना मालमत्ता पत्रकाचे वाटप. पशुखाद्य भेसळने जनावरांचा जीव धोक्यात, कोल्हापुरातील संघाकडून सैनिक टाकळीत भेसळयुक्त पशुखाद्याचा पुरवठा. गोळीपेंढेत वाळूचे मोठे खडे, 5 जनावरांचा मृत्यू, 15 गंभीर जखमी. गाव भागातील प्रकार. दूध धंद्याची लागली वाट, शेतकरी पाहतोय अनुदानाची वाट, तोट्याच्या धंद्याने गणित कोलमडले. दूध दरात रुपयाची वाढ, खाद्य 100 रुपयांनी महाग. बुलढाणा जिल्ह्यात शासकीय खरेदी केंद्रांवर पुन्हा बारदाना तुटवडा, सोयाबीनचे शासकीय हमीभाव खरेदी केंद्र बंद.
बीड विभागात 725 फळबागा बोगस. जिल्ह्यात पुन्हा बनावट पीक विमा प्रकार समोर आले. 100% तपासणी. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार क्षेत्र तपासणीचे काम आतापर्यंत जवळपास 70% पूर्ण झाले. प्रत्येक ठिकाणी जाऊन क्षेत्र तपासणी करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. 100% तपासणी केली जाणार आहे. घरकुलांना अनुदान मिळणार कधी? प्रस्ताव मंजूर होऊन 4 वर्षे उलटली तरी पत्ताच नाही. यशवंतराव चव्हाण योजना रखडली. शेतकऱ्यांच्या हातावर राज्य शासनाच्या तुरी. 4 महिन्यात तुरीचे भाव तब्बल 4000 रुपयांनी कोसळले. शेतकऱ्यांनी दर घसरल्याने विक्री पुढे ढकलली. सीसीआयच्या कापूस खरेदीकडे शेतकऱ्यांचा ओढा. यंदा खुल्या बाजारातील कापसाचे दर हमी भावापेक्षा कमी असल्यामुळे सीसीआयच्या केंद्रावर कापूस विक्रीस अधिक शेतकऱ्यांची अधिक पसंती. रोपवाटिका चालकांकडून ऊसाला मोठी मागणी. बियाणे तयार करण्यासाठी 4000 ते 5000 रुपये टनांचा दर. लातूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती पुन्हा आक्रमक. 481 हेक्टर जमीन लातूर जिल्ह्यात संपादित केली जाणार. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करावी. माजी आमदार धीरज देशमुख यांचं मुख्यमंत्री व कृषी मंत्र्यांना पत्र. मागील अर्थसंकल्पात केंद्र सरकारने बिहार राज्याला 26,000 कोटी तर आंध्र प्रदेशला 15,000 कोटींचा भरीव निधी जाहीर केला होता. आता महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आल्याने केंद्र सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी निधी द्यावा. बीड जिल्हा हा शेतकरी, वारकरी व कष्टकरी ऊसतोड कामगार यांचा जिल्हा आहे. मात्र आज तो चुकीच्या कारणाने चर्चेत आलाय. पिसाळलेला कुत्रा पडलेल्या विहिरीतील पाणी पिल्याने गावकऱ्यांमध्ये भीती. साखरतांडा येथील घटना. आरोग्य विभागाकडून लसीकरण. यवतमाळ जिल्ह्यात कापसाचे 8 कोटी रुपयांचे चुकारे थकले. जिल्ह्यात सीसीआयची 15 केंद्रे, 12.65 लाख क्विंटल कापूस खरेदी. आरोप खरा करून दाखवा, मंत्री धनंजय मुंडेंचे विरोधकांना आव्हान. मी अभिमन्यू नाही तर अर्जुन आहे. मला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे. पक्ष म्हणून दादा माझ्या पाठीशी उभे. सांगलीतील 17,000 शेतकरी अतिवृष्टी भरपाईच्या प्रतीक्षेत. गतवर्षी जुलै महिन्यात अतिवृष्टी व मुसळधार पाऊस झाला. पावसाचे पाणी आणि धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी झाल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केला होता. बनावट खत प्रकरणात कंपनी म्हणते खत आमचे नाहीच. शेतकऱ्यांनी विश्वास ठेवायचा तरी कुणावर? वर्धा जिल्ह्यात नुकसानाचे व्रण कायम. 100 गावातील 13,000 शेतकरी बाधित. ऑक्टोबरच्या पावसात 8,634 हेक्टरवरील पिके बाधित. नाशिक जिल्ह्यातील 776 गावांमध्ये विहीर खोदण्यास बंदी. भूजल पातळी खालावली. निफाड, सिन्नर व येवला तालुक्यातील सर्वाधिक गावे.
शेतकऱ्यांचा पुन्हा एल्गार. 26 जानेवारीला देशभरातील शेतकरी काढणार ट्रॅक्टर परेड. पशुगणना आतापर्यंत केवळ 40%, गणनेस विलंब. राज्यात प्रगणकांची संख्या तोकडी. सीसीआय कापूस खरेदी गुंडाळणार, हमी दर कमी करत केली खरेदीची गतीही मंद. जानेवारी अखेरनंतर बाजारात केवळ फरदड कापसाची आवक होते. अपेक्षित दर्जा राहत नसल्याने या कापसाची खरेदी जिनिंग व्यावसायिक करत नाहीत. त्यामुळे जिनिंग स्तरावर खरेदी केंद्र आहेत अशा ठिकाणची खरेदी बंद होते, कारण अपेक्षित आवक होत नसल्याने त्यावर प्रक्रिया आणि गाठ तयार करणे शक्य होत नाही. मात्र सीसीआयच्या स्तरावर सप्टेंबरपर्यंत खरेदी सुरू ठेवण्याचा प्रयत्न असतो. इराणमधील टिकाऊ चवदार सफरचंद बाजारात दाखल. किरकोळ बाजारात किलोला 150 ते 170 रुपयांपर्यंत दर. दररोज 5 ते 6 हजार क्रेट आवक. नांदेड जिल्ह्यात सोयाबीनच्या दरात पुन्हा 400 रुपयांची घसरण, शेतकरी संकटात. सोयाबीनच्या दरामध्ये सुरुवातीपासून घसरत होत आहे. यामुळे काही शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्री न करता घरात भरून ठेवलं आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये कांदा लागवडीमध्ये वाढ, यंदा 30% जास्त. बदलत्या वातावरणामुळे शेतकरी हवालदिल, उत्पादन खर्चात वाढ होतोय. नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा, घुंगराळा शेतकरी उत्पादक कंपनीकडून सोयाबीन खरेदी सुरू. वाळल्या लाल मिरचीच्या दरात घसरण, लागवड क्षेत्रही घटले. ढगाळ वातावरण व उत्पादनातील तुटीमुळे मोजकेच व्यापारी बाजारात. केस गळती बाधितांच्या डोक्यावर उगवतायत परत केस, नव्याने उगवलेल्या केसांचे नमुने संकलित केले. भूम विभागात सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची गर्दी, अखेर 26 दिवसानंतर खरेदी सुरू झाली. दूध उत्पादकांचा खर्चही निघेना, डेअरीवाले खातायत मलई, भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. पालकमंत्रीपद जाताच धनंजय मुंडेंचं खळबळजनक वक्तव्य, म्हणाले, मी अजितदादांना सांगत होतो भाजपसोबत जाऊ नका, हे एक षडयंत्र. केंद्र सरकार पंजाब व हरियाणाच्या शेतकऱ्यांसोबत बैठकीस तयार, 121 शेतकऱ्यांनी उपोषण सोडलं. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.